नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. राज्यमंत्री व धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल भाऊ यांच्या हस्ते धुळ्यामध्ये विविध कार्यक्रमाला उपस्थिती करण्यात आली. यावेळी जयकुमार रावल भाऊ यांनी नऊ नंबर शाळेमधील जे शिबिर होतं त्या ठिकाणी त्यांची भेट देण्यात आली. तसेच काही जवान या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले होते, त्यांचा देखील प्रश्न जयकुमार रावल भाऊ यांनी समजून घेतला व केंद्राकडे आम्ही नक्कीच पाठपुरावा करू असे देखील जयकुमार रावल भाऊ यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले.
सगळं आर्मीचा मामला तो राज्य सरकार काय करू शकते, केंद्र करू शकेल.
पोलीस मुख्यालयामध्ये देखील त्यांनी भेट दिली, यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
सर्वात प्रथम शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या मी तमाम जनतेला खूप खूप शुभेच्छा देतोय.
हो, आम्ही देऊन देऊ ना भाऊ.
मान्य नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार नव्याने आलेलं आहे आणि
सर्वांनी लक्ष असं ठेवायचं आहे की त्यांना
तोंडात घालता का?
जनकल्याणकारी अनेक योजना त्यांच्या माध्यमातून राबवण्यात येतात आहे.
प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केलं जात आहे. त्यांचं नाव पहिल्यांदा वाचल्यानंतर.
पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राचा सुवर्णयोग, सुवर्णकाळ आपल्याला पाहायला मिळेल की जगाचे सगळे लोक हे महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करू इच्छितात. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला अधिक किंमत देण्यासाठी आम्ही सारे प्रयत्न करतो. युवा युवतींना रोजगार मिळवून देण्यासाठी मागासवर्गीय, ओबीसी असतील, एस सी एस टी असतील, सारे समाजांना न्याय देण्याचा प्रयत्न या माध्यमातून होणार आहे. विशेषतः आमचा हा जो धुळे जिल्हा आहे, हा धुळे जिल्हा प्रगतिशील जिल्हा असा म्हणून आता त्याची ओळख निर्माण झाली. अनेक महामार्ग या जिल्ह्यामधनं जातात आहे. इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये नरडाणा एम I D C फार वेगाने इथे तयार होते. साक्रीमध्ये, धुळे शहरामध्ये अनेक ठिकाणी एम I D C निर्माण करण्याचं, उभं करण्याचं काम आम्ही करणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं की मनमाड इंदोर रेल्वे जो आहे हा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प, त्याच्या माध्यमातून रेल्वे मार्ग जो आहे तो दळणवळणचं फार मोठं इथे नेटवर्क आपल्याकडे तयार होणार आहे. आणि म्हणून हायवे असतील, रेल्वे असतील, इंडस्ट्रियल सेक्टर असेल, सोलार पार्क असतील, तापी नदीवरचे बंधारे असतील, पी डी एन योजना, बंद नलिकी योजना असेल, अशा विविध प्रकल्पाच्या माध्यमातून धुळे जिल्ह्याला पुढे नेण्याचा संकल्प आमच्या सगळ्यांचा आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, वित्त मंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा, माजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, या तिघांचाही पाठिंबा आणि विशेष लक्ष हे धुळे जिल्ह्याकडे आम्हाला लागणार आहे.
एक प्रश्न होता, सोनगिरी एम I D सीमधील दह द जे गाव आहे त्या रस्त्या त्या ठिकाणी रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे जे बैलगाडे आहे ते पाण्यामध्ये डुबून जातात. तर त्या तो अर्धा रस्ता आपल्या माध्यमातून झाला आहे, पण अर्धा झाला नाही, तर त्याच्यामुळे सोनगीर एम I D सीमध्ये दह दहिवल गाव नाही का, ते दहिवलच्या काय सांगणार त्या संदर्भात?
जिथेही आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या अडचणीमुळे सामान्य शेतकऱ्यांना जिथे अडचण येत असेल, लोकांना अडचण येत असेल, त्या अडचणी दूर झाल्या पाहिजे. आणि धुळे जिल्ह्याचं शासन म्हणून आम्ही जे सर्व प्रशासन म्हणून याच्यामधनं शंभर टक्के मार्ग काढून या लोकांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
राज्यमंत्री जयकुमार रावल भाऊ यांनी धुळे जिल्ह्याच्या अनेक कार्यक्रमामध्ये उपस्थिती दिली. त्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया देखील या ठिकाणी दिली की रोजगार धुळे जिल्ह्याला मोठ्या प्रमाणामध्ये भेटेल, महाराष्ट्रामध्ये रोजगाराचा प्रयत्न आमच्या माध्यमातून होत आहे आणि नरेंद्र मोदी मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून भाजपची सरकार पूर्णपणे जनतेच्या पाठीशी असे देखील यावेळेस त्यांनी प्रतिक्रिया देताना म्हणितले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जानी पवार, डी चोवीस तास चॅनल.